आजच्या कथेचे नाव प्रवास त्या रात्रीचा. मी सध्या उच्च शिक्षण घेत आहे आणि माझ्या कोणत्याच गूढ गोष्टींवर कधी विश्वास नव्हता. इतकेच काय तर कधी कोणी विषय काढला की मला हसू यायचे. पण माझ्या मावशीसोबत एक घटना घडली आणि तिने ती मला सांगितली. मी त्यावर विश्वास तर नाही ठेवला, पण या सगळ्या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभा राहिला एवढं मात्र नक्की. तर चला गोष्ट ऐकूया. माझी मावशी, तिचे मिस्टर, आई आणि मावशीच्या सासू असे सगळे एका ट्रिपला निघाले. एक गाडी आणि ड्रायव्हर बुक केला होता. खरं तर सकाळी नाश्ता उरकून निघणार होते, पण काही कारणास्तव त्यांना निघायला दुपार झाली. आता उशिरा निघाल्यामुळे पोचायला पण उशीर होणार होता. माझ्या मावशीला गाडी लागते. जरा जास्त प्रवास झाला की तिला लगेच त्रास होतो. 5-5.5 तासाच्या प्रवासानंतर मावशीला त्रास होऊ लागला. मळमळ जाणवू लागली, चक्करसारखं येऊ लागलं. म्हणून काकांनी ड्रायव्हर काकांना एखादे हॉटेल बघून गाडी थांबवायला सांगितले. पण ते ज्या भागात होते तिथे खरं तर एकही हॉटेल नजरेस पडत नव्हते. ड्रायव्हर काका आणि माझे काका दोघेही रस्त्याच्या आजूबाजूला कुठे हॉटेल दिसते का हे पाहत होते. थोड्या वेळानंतर एका निर्मनुष्य ठिकाणी एक हॉटेल नजरेस पडले. तसे ड्रायव्हर काकाने गाडी साईडला घेतली. सगळ्यांनी उतरून थोडा वेळ विश्रांती घेतली. बरीच रात्र झाली होती, त्यामुळे थोडे खाऊनही घेतले. मावशीला पुढच्या प्रवासात त्रास होईल असे म्हणून तिने जेवणही केले नाही. सगळे उरकल्यावर ती आईसोबत वॉशरूममध्ये गेली, जे हॉटेलच्या बाहेर मागच्या बाजूला होते. शक्यतो हायवे असणारे हॉटेल आणि ढाब्याचे वॉशरूम बाहेरच्या बाजूला असते. मागच्या बाजूला खूप झाडी होती, जंगलाचा भाग असेल कदाचित. त्या भागात लाईट्सही मोजकीच होती, म्हणून अंधार जास्त वाटत होता. मावशी आत गेली आणि आई बाहेरच थांबली. मावशी ज्या वॉशरूममध्ये गेली होती तिथे मागच्या बाजूला एक खिडकी होती, जी खूप उंचावर होती, त्यामुळे मागचा परिसर दिसत नव्हता. जशी ती आत आली तिला एक वेगळाच गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला आणि तिथल्या भिंतींवर नखाने ओरबडण्याचा आवाज येऊ लागला. आधी वाटले की प्राणी असेल, पण ते गुरगुरणे काही वेगळेच वाटत होते, अमानवीय.
ती झटकन मागे वळली आणि दार उघडू लागली, पण दाराची कडी इतकी घट्ट लागली होती की तिला उघडताच येत नव्हती. त्या खिडकीच्या पाठमोरी उभी राहून ती दार उघडण्याचा प्रयत्न करत होती. तितक्यात मागून एक धपकन काहीतरी पडण्याचा आवाज आला आणि तिच्या अंगावर सर्रकन काटा येऊन गेला. बहुतेक बाहेर जे काही होते ते आता आत आलं होतं. आता गुरगुरण्यासोबतच जोरात श्वास घेण्याचा आवाज येऊ लागला. तिची मागे वळून पाहायची हिंमत होत नव्हती. आईला जोरात हाक मारायला गेली, पण भीतीमुळे तिची वाचाच बसली होती. इथे बाहेर आई विचार करू लागली की मावशीला इतका वेळ का लागतोय, म्हणून तिने येऊन दार वाजवले आणि तेवढ्यात तो आवाज एकदम कमी झाला. मावशीने सगळी ताकद एकवटून जोरात कडी खेचली तसे दार उघडले गेले. आई समोरच उभी होती, पण मावशी इतकी घाबरली होती की ती सरळ बाहेरच्या दिशेनं धावत सुटली. बाहेर येऊन सगळा प्रकार सांगितला. काका आणि त्या हॉटेलमधले एक दोन जण जाऊन तिथे पाहून आले, पण त्यांना काहीच दिसले नाही. तसेच ते पटकन गाडीमध्ये बसून पुढचा प्रवास चालू केला. दुसऱ्या दिवशी ते रूमवर पोहोचले तेव्हा मावशीने पाहिले की तिच्या ड्रेसवर मागून नखाने ओरबडल्याच्या खुणा होत्या. त्या रात्री मावशीच्या मागे काय होते हे तिला कळले नाही. एखादा प्राणी असता तर त्याने कधीच झडप घातली असती, पण कदाचित ते काहीतरी वेगळेच होते. या प्रसंगाबद्दल सांगताना ती अजूनही खूप घाबरते. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. Thank you.